नमस्कार, मी संगमेश्वर लांडगे आणि आपण पाहतात Rajmudra News Live. सध्या मराठा सेवा संचलित मराठा जोडो अभियान हे महाराष्ट्रभर सध्या दौरा सुरू आहे. जिजाऊ रथ यात्रा ही आज छत्रपती संभाजीनगर, पंढरपूर, आज कुर्डुवाडी येथे आली आहे. आज आपल्यासोबत या जिजाऊ रथ यात्रेचे प्रमुख तथा संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव आदरणीय युगनायक पुरुषोत्तम खेडेकर यांचे सुपुत्र इंजिनियर सौरभदादा खेडेकर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि जाणून घेऊया नेमकं या जिजाऊ रथ यात्रेचं उद्दिष्ट काय आहे, ही जिजाऊ रथ यात्रा कुठपर्यंत जाणार आहे, किती दिवस चालणार आहे. एकंदरीत आपण दादाशी चर्चा करूया. दादा, जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
दादा, सर्वप्रथम सर्वांना हा प्रश्न पडलाय की जिजाऊ रथ यात्रा ही संकल्पना नेमकी काय आहे आणि काय सांगाल याबद्दल?
जिजाऊ रथयात्रा ही साधारण मराठा सेवा संघाच्या माध्यमातून ही चौथी जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रामध्ये निघत आहे. समाजामध्ये प्रत्यक्ष जाणे, समाजाचे जे काही प्रश्न आहे त्याची काय उत्तरं आहेत, समाजासमोर काय आव्हानं आहेत, येणाऱ्या काळामध्ये समाजाची भूमिका काय असली पाहिजे याचं प्रबोधन करणं हा या मुख्य हेतू या जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून आहे. आज समाजामध्ये जी काही वैचारिक भूक आहे ही समाजाची प्रचंड वाढलेली आहे आणि पुरोगामी चळवळी ती भागवण्यामध्ये कुठेतरी कमी पडत आहेत असं निदर्शनास आल्यामुळे प्रत्यक्ष आपण समाजामध्ये जाऊन समाजाशी संवाद साधावा ही मुख्य भूमिका या रथयात्रेमागे आहे.
दिनांक अठरा मार्च रोजी यात्रेची सुरुवात झालेली आहे. एकंदरीत ही यात्रा किती दिवस चालणार आहे आणि हा मार्ग कसा असणार आहे?
अठरा मार्च शहाजीराजे जयंती वेरूळ त्यांच्या गडीवरून या रथयात्रेचा शुभारंभ झाला आणि पंचेचाळीस दिवस ही रथयात्रा सतत चालत राहणार आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आम्ही करणार आहोत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आणि प्रत्येक महानगरातून ही रथयात्रा जाणार आहे आणि हिचा समारोप एक मे रोजी महाराष्ट्र दिनी पुण्यातील लाल महाल येथे होणार आहे.
दादा, आपण बघतोय की एकंदरीत सगळीकडे आपण धार्मिक तेढ सध्या वाढते. सध्या केंद्रात आणि राज्यात आपण बघितलं तर भाजपाची सत्ता आहे. काही समाज बांधव म्हणा की मागणी करतायत की बा औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर येथील जे कबर आहे ती काढली जावी आणि आपण त्या या अनुषंगानं सध्या या वातावरणात आपण हा दौरा काढताय. एकंदरीत आपण या प्रसंगाकडे कसे बघता आणि समाज बांधवाला काय आवाहन करू इच्छिता?
या रथयात्रेचा हाच मुख्य हेतू आहे की ज्या परिस्थिती जे समन्वयाचं शांततेचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये गेली अनेक वर्ष होतं ते कुठंतरी नासवण्याचं काम आज सत्ताधारी असेल किंवा पुरोगा प्रतिगामी शक्ती असतील यांच्या वतीने जाणीवपूर्वक करण्याचं हा सगळं षडयंत्र आहे आणि या षडयंत्राची कल्पना समाजाला अवगत करणं हेही या रथयात्रेचा एक हेतू आहे.
आजचे जे काही समाजासमोरचे मुख्य प्रश्न आहेत, बेरोजगारी असेल, प्रचंड वाढलेला भ्रष्टाचार असेल, आज नोकऱ्या नाहीत, नवीन भरती कुठल्याही प्रकारची होत नाही, शेतमालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या असतील, महिला सुरक्षित नाहीत, हे जे काही आज मूळ प्रश्न आहेत याच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष व्हावं म्हणून असे हे भावनिक मुद्दे <clears throat> निश्चितपणे काढले जातात. आणि मी त्याच्याही पुढे जाऊन सांगेल की ठीक आहे, अफजल काय ती औरंगजेबाची कबर असेल, त्याच्या अवतीभोवती वाढलेलं अतिक्रमण असेल ते जरूर काढावं, परंतु ती काही कबर जी आहे ती शिव शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या ताराराणीच्या शौर्याचं एक प्रतीक आहे. आज ती जर नष्ट केली तर कालांतराने पुढच्या पिढीला शिवाजी हा कोणी व्यक्ती नसून तो एक पुरातन पुरुष होता किंवा पुराणातला कोणी पुरुष होता असा इतिहास समोर येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे त्याचं जे काही असणं तिथं हे नितांत गरजेचं आहे असं आमचं मत आहे.
दादा, काल आम्ही बघितलं, आम्ही स्वतः प्रत्यक्षदर्शी आहोत, अनेक वेगळ्या जाती धर्मातले समाज बांधव उन्हात महिला असतील आपली वाट पाहत आहेत, थांबतायत. काल मुस्लिम समाजाचे बांधव होते, काल इथेही आपलं स्वागतही मुस्लिम समाजाच्या वतीने होते, वेगळ्या जाती धर्माचे लोक येत आहेत. तर एकंदरीत या सगळ्या रथयात्रेमध्ये काय चर्चा निष्पन्न होते, एकंदरीत काय मागण्या समोर येतात, काय वाटते आपल्याला?
नाही, मराठा जोडो अभियान याची जी काही संकल्पना आहे, मुळात मराठा या शब्दाची व्याप्ती आणि व्याख्या ही पंजाब सिंध गुजरात मराठा ही जी काही राष्ट्रगीतामध्ये आलेली आहे त्या भावनेने मराठा सेवा संघाने मराठा या शब्दाचा अर्थ अपेक्षित केलेला आहे. तशी मांडणी आपण केली आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद समस्त बहुजन समाजाने दिला आणि त्याचंच कारण आहे की एक शांततेचं समन्वयाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये राहिलं. आज ते नासवण्याचा जरी प्रयत्न होत असला तरी मराठा सेवा संघावर या पूर्ण बहुजन समाजाचा प्रचंड विश्वास आहे. एक मोठा भाऊ या नात्याने मराठा सेवा संघ जी काही भूमिका घेईल ती अतिशय योग्य असते आणि त्याच्यावर विश्वास ठेवणारा हा बहुजन समाज आहे. आणि आम्हाला जे काही या मराठा जोडो अभियानाच्या अंतर्गत साध्य करायचं आहे की मराठा हा आपापसात जोडणं आणि मराठा हा इतर जातींशी परत जोडणं हा मुख्य हेतू या रथयात्रेचा आहे आणि तो यशस्वी होताना दिसतोय याचा निश्चित आनंद आम्हाला आहे.
आपल्या या प्रसिद्धी पत्रकात दुसरा एक नारा आहे, आंदोलनाचा भाग व्हावे आणि जे आपल्याला शक्य असेल ते योगदान द्यावे. एकंदरीत आपण समाज बांधवांना काय आवाहन करणार?
मराठा सेवा संघाच्या अंतर्गत ही जी काही जिजाऊ रथयात्रा आहे त्याच्यातले जे काही प्रमुख काही हेतू आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जागृत होऊन आंदोलनं निश्चित कुठली असावी, सकारात्मक आंदोलनं समाजाने करावी, जी आपल्या हिताची आंदोलनं आहेत ती करावी, हा एक त्याच्यामधला हेतू आहे. आणि योगदान द्यावे म्हणजे ज्याच्याकडे श्रम, बुद्धी, कौशल्य, पैसा आहे, जे जे काही आपल्याला समाजासाठी देता येईल, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्यावा, ज्याच्याकडे कौशल्य असेल कौशल्य द्यावं, ज्याच्याकडे बुद्धी आहे त्यांनी बुद्धी द्यावी आणि ज्याच्याकडे पैसा असेल त्यांनी पैसा द्यावं. अशा पद्धतीने योगदान जे पंचदान आपण सांगितलेलं आहे ते समाजाकडून आम्ही अपेक्षित करत आहोत. ज्याला ज्याला सहभागी होता येईल ज्या ज्या पद्धतीने त्यांनी हे हे लोक आंदोलन जे आहे, आपलं देश वाचावा, आपला समाज वाचावा याच्यासाठी जे लोक आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला ज्या ज्या पद्धतीने योगदान देता येईल ते द्यावं अशी त्याच्यात एक अपेक्षा आहे.
धन्यवाद दादा, आपण वेळातला वेळ काढून आमच्याशी संवाद साधला. आपल्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद. जय जिजाऊ.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.